नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट युतीच्या चर्चेला ऊत, नगराध्यक्षपदासाठी सुरेशराव शिंदे सरकार आघाडीवर. जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे ज्येष्ठ नेते व बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार हे एकत्र येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या दोन्ही नेत्यांमधील युतीच्या चर्चेला सध्या जत तालुक्यात मोठी राजकीय रंगत आली आहे. नगराध्यक्षपदासाठी सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपली तयारी जाहीर केल्याची माहिती समोर आली असून नगराध्यक्षपद काँग्रेसकडेच असावे अशी स्पष्ट भूमिका माजी आमदार विक्रम सावंत गटानं घेतल्याचं समजतंय. त्यामुळे आगामी निवडणुकीत नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला येणार आणि जागा वाटप कसं होणार यावर सर्वांचं लक्ष केंद्रित झालं आहे. जत नगर परिषदेच्या निवडणुकीत एकूण तेवीस नगरसेवकांची निवड होणार आहे. या निवडणुकीत कोणत्याही एका गटाला नगराध्यक्षपद आणि दुसऱ्या गटाला जास्त जागा मिळण्याची शक्यता असल्यानं ही निवडणूक चुरशीची ठरणार हे निश्चित आहे. दोन्ही पक्षांची ताकद, स्थानिक कार्यकर्त्यांचे गणित आणि उमेदवारांच्या निवडीवरून या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी संभवतात. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भात दोन्ही नेत्यांची लवकरच गोपनीय बैठक होणार असून त्यानंतर युतीचा अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. या बैठकीकडे जत तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी नागरिकांचंही लक्ष लागलेलं आहे. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. जर विक्रम सावंत आणि सुरेश शिंदे सरकार एकत्र आले तर जत नगर परिषदेतील सत्तास्थितीचा सध्याचा समतोल पूर्णतः बदलू शकतो. या युतीमुळे भाजप आणि इतर गटांच्या रणनीतीतही मोठा बदल अपेक्षित आहे. सध्याच्या घडामोडीला दोन्हीही नेते आपापल्या कार्यकर्त्यांसोबत बैठका घेऊन प्राथमिक रणनीती आखत आहेत. काही दिवसात युतीचा अधिकृत निर्णय आणि उमेदवारांच्या यादीबाबत स्पष्ट चित्र समोर येईल ही अपेक्षा व्यक्त होतीये. जत नगर परिषदेची निवडणूक ही केवळ स्थानिक पातळीवर न लढता काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या एकत्र येण्याच्या शक्यतेमुळे तालुक्यातील राजकीय समीकरण बदलण्याची सुरुवात ठरू शकते.